25 वर्षाच्या तरुणाने तुला कायमचं संपवेन अशी धमकी देऊन परप्रांतीय महिलेवर बलात्कार केला. इतकंच नाही तर या महिलेला डांबून ठेवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे बारामती हादरली. इतकंच नाही तर उपमुख्यमंत्र्यांच्या बारामतीमध्ये अशा प्रकारची घटना घडल्याने संताप व्यक्त केला जातोय. महाराष्ट्राला हादरवणारी संतापजनक घटना पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील पणदरे भागात घडली. परप्रांतीय महिलेवर लैंगिक अत्याचार करून तिला एका पत्र्याच्या खोलीत डांबून ठेवण्यात आलं. या प्रकरणी पोपट धनसिंग खामगळ या आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पणदरे गावात एका परप्रांतीय महिलेस डांबून ठेवण्यात आले असून तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याची माहिती माळेगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी sachinlokhande यांनी दिली.
दिनांक 12/1/2025 रोजी पुणे ग्रामीणचे स्थानिक गुन्हे शाखा यांना एक खबर मिळाली होती की एका महिलेला एका ठिकाणी डांबून ठेवलेले आहे. त्याची शहानिशा करण्यासाठी त्यांचं पथक आपल्याकडे आले. आपली पोलीस मदत घेतली. स्थानिक गुन्हे शाखेचे API Sapkal आणि त्यांचं पथक आणि माळेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक साळवे आणि येथील पोलीस पथक अशा सर्वांनी पणदरे या ठिकाणी जाऊन एका घटनेची शहानिशा केली असता तिथं असे आढळून आले की एक इसम होता, त्याने एका महिलेस एका खोली, त्याचं हॉटेलचं काम चालू होतं, त्या हॉटेलच्या खोलीमध्ये त्याने तिला डांबून वगैरे ठेवलं होतं. मग तिला आम्ही ताब्यात, त्याला आणि त्या लेडीजला आणि त्या इसमाला दोघांना ताब्यात घेऊन लेडीजकर तिला विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता तिने सांगितलं की साधारण ती 8 ते 10 दिवसापूर्वी त्या आरोपीने तिला इथं कामाचं काम देतो असं आमिष दाखवून इथं आणलं आणि तिच्यावर तो वारंवार अत्याचार करत होता. त्याप्रमाणे आपण तिचं स्टेटमेंट नोंदवलं आणि यामध्ये आरोपी नामे पोपट धनसिंग खमगळ याला गुन्हा नोंद करून अटक करण्यात आलेली आहे. सदरचा गुन्हा नोंद क्रमांक आहे 9/2025. त्यामधलं कलम आहेत 64 कंसात 2 M, 309 कंसात 6, 127 कंसात 4 अशी इतर कलमे आहेत. आणि
आरोपीला कोर्टात हजर केलंय का आणि कोर्टाने काय
सध्या काल रोजी आरोपीला कोर्टात हजर केला असता कोर्टाने त्याला पोलीस कोठडी रिमांड मंजूर केलेला आहे आणि आमचा पुढील तपास चालू आहे.